आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
विधानसभा मतदारसंघ फेररचनेमध्ये मिरज विधानसभा मतदारसंघ यापुढे राखीव राहणार नाही. त्यामुळे मिरजेचा पुढील विधानसभेचा आमदार राष्ट्रवादीचा निवडून द्या, असे आवाहन वैद्यकीय शिक्षणमंत्री हसन मुश्रीफ यांनी केले. मिरजमध्ये आयोजित करण्यात आलेल्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात मंत्री हसन मुश्रीफ हे असं बोलत होते. महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक विभागाचे प्रदेशाध्यक्ष आमदार इद्रिस नायकवडी यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना उबाठाचे मिरज शहर प्रमुख चंद्रकांत मैगुरे, शिवसेना शिंदे पक्षाचे मिरज शहर प्रमुख विजय शिंदे, भाजपाचे ईश्वर जनवाडे यांच्यासहित अनेक नेत्यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला आहे. भाजपा, राष्ट्रवादी आणि शिवसेनेची राज्यात महायुती सरकार आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत युती झाली तर ठीक, नाहीतर जेथे युती होणे शक्य नाही तिथं मात्र मैत्रीपूर्ण लढत कराव्याच लागतील. राष्ट्रवादीच्या चिन्हावर स्वतंत्र उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरवावे लागतील. कोणत्याही स्थितीत सांगली महापालिकेवर राष्ट्रवादीचा झेंडा फडकवू, असं सांगून हसन मुश्रीफ पुढे म्हणाले, मिरज आणि सांगली दोन्ही शासकीय रुग्णालये अद्ययावत केली जातील. सर्व उपचार या ठिकाणी केले जातील. त्यामुळं यापुढे कोणत्याही रुग्णांना उपचारासाठी मुंबईमध्ये जावे लागणार नाही. शिवसेना उबाठा मिरज शहर प्रमुख चंद्रकांत मैगुरे, मिरज तालुका महिला संघटिका नीता आवटी, शिवसेना शिंदे पक्षाचे मिरज शहर प्रमुख विजय शिंदे, शहर संघटक किरण कांबळे, उपशहर संघटक जब्बार मुजावर, आकाश चव्हाण, युवा नेते डॉक्टर अमर कुरणे, शुभम साळुंके, योगेश आवळे आणि भाजपाचे जिल्हा कार्यकारिणी सदस्य ईश्वर जनवाडे, मिरज शहर सरचिटणीस संदीप कबाडे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते आणि मालगाव ग्रामपंचायत विद्यमान सदस्य जावेद मुल्ला आणि असंख्य कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केला आहे. यावेळी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे, माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी, माजी नगरसेवक बिरेंद्र थोरात, माजी नगरसेविका स्वाती पारधी, महिला जिल्हाध्यक्ष राधिका हरगे, मिरज महिला शहराध्यक्ष शीतल सोनवणे आणि पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.